नमस्कार. तुम्हाला मागे म्हटलं होतं त्याला रासायनिक खतं भरलेली होती, परंतु त्याला आपल्याला 15 नोव्हेंबर, 1 नोव्हेंबरला तानावर सोडून 15 नोव्हेंबरला ह्याचा भार धरायचा होता. परंतु बघा आता निसर्गाच्या सानिध्यात पाऊस खूप जास्त झाला. आता शेतकऱ्याच्या रबी पेरण्या करण्याची वेळ, मशागत करण्याची वेळ आणि पावसाचं थैमान चालू आहे. आज सतत 3 दिवस झालं पाऊस पडतोय, म्हणजे ह्याचा ताण देणं पुढे सरकलं. कमीत म्हणजे प्रत्येक प्लॉट, आमचे जे 4 प्लॉट आहेत, प्रत्येक प्लॉट हा 15 दिवसांनी पुढे सरकला. म्हणजे काय होतं, आपण मार्केटचा विचार करून जे नियोजन करतो ते कधी कधी निसर्ग करू देत नाही. म्हणून आहे त्या परिस्थितीमध्ये त्याचा मार्ग काढत राहायचा. ठीक आहे, आता 15 दिवस पुढे जाणार आहे, काही हरकत नाही. परंतु आता ह्याच्यानंतर पाऊस उघडले की हे डायरेक्ट ताणावर जाणार. ताण यायला कमीत कमी 15 ते 20 दिवस लागतात, थोडी हेवी सॉईल आहे आणि त्याच्यानंतर ताण संपल्यानंतर लगेच कटिंग करून याला भार धरायचा आहे.